दादा सावंत साहेब उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या समवेत समाधान सातव साहेब देवळाली, गणेशभाई जगदाळे परांडा, सुनील अण्णा शेळके येडशी, बालाजी नकाते खानापूर, स्वप्नील दादा कोकटे, कलाम पठाण साहेब उपसरपंच तेरखेडा, कुंदला गावचे मित्रमंडळ, रत्नापूर गावचे पैलवान.
तरी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व युवा मित्र परिवाराचा मी चव्हाण परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. विकी आणि अक्षय यांचा गेल्या दहा वर्षाचा प्रवास जर आपल्या समोर मांडायचा असेल तर गेल्या दहा वर्षापासून अत्यंत सामान्य परिस्थितीमधून या दोन भावांनी अतिशय कष्टातून त्यांचा स्वतःचा एक उद्योग उभा केला आणि उद्योगाच्या माध्यमातून अनेक तरुणांचं संघटन हे तेरखेडा आणि समस्त संपूर्ण वाशी तालुक्यामध्ये केलेलं आहे. अनेक गोरगरीब तरुण युवा रोजगार देखील त्यांनी दिलेला आहे, तरुणांना हाताला काम देखील त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर प्रेम करणारी ही गर्दी या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे. अक्षय आणि विकी या दोघांवरती प्रेम करणाऱ्या सर्व युवा वर्गाचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुढील सूत्र ही सूत्रसंचालक देवकर यांच्याकडे सोपवतो.
धन्यवाद काका. खरं तर दादा उस्तादांच्या कडक भट्टीत तयार झालेली ही पैलवान पोरं पैलवान काय करू शकतो हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचं काम विकीदादा चव्हाणच्या रूपानं दिसून आलं. एका तरुणानं स्वतःची प्रगती साधत असताना इतरांनाही पुढे घेऊन गेलं पाहिजे याची जाणीव ठेवून आज तरुणांसाठी काम करत असताना आपल्या नेत्या प्रबळ विश्वास संपादन करून फार मोठा योग आज जुळून आलेला अशा विकीदादांच्या वाढदिवसानिमित्त स्वतः धनंजय दादा सावंत साहेब उपस्थित झाले.
या ठिकाणी धाराशिव जिल्हा परिषद
सोमनाथ तारकुंड यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांचा.
निलेशजी मस्के साहेब यांना विनंती, आपण व्यासपीठावरती या. संचित भाऊ गोगरे पैलवान तुळजापूरहून उपस्थित झाले. तुळजा भवानीचा आशीर्वाद घेऊन विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
हॅलो हॅलो या ठिकाणी आता माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष माननीय धनंजय दादा सावंत यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करण्यात यावं. विकी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त खास या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. विकी चव्हाण यांचा पण सध्या शाल श्रीफळ देऊन फेटा बांधून या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
परांड्याहून गणेशभाई जगदाळे उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत आहे. आणि
तसेच या ठिकाणी
राहुल दादा आडमुठे उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत आहे.
सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं तेरखेडा वासियांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
यानंतर अक्षयभाऊ चव्हाण यांना मी विनंती करतोय, आपण शुभाशीर्वाद द्यायचे आपल्या लहान भावासाठी. मोठ्या मोठ्या भावाने मोठ्या भावासाठी लहान भाऊ बोलणार आहे. खरं तर ही राम लक्ष्मणाची जोडी, राम आणि श्याम, खरंच जीवाभावाची माणसं कशी असतात हे यातून आपल्याला सिद्ध होत आहे.
या ठिकाणी वडवणीहून अवश्य या वाढदिवसासाठी उपस्थित असलेले ओमराजे जाधव यांचंही या ठिकाणी स्वागत.
भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय विकीदादा चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आलेल्या सर्व मान्यवरांचं तेरखेडा वासियांच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
आज तेरखेडा नगरीत खऱ्या अर्थानं विकीदादा आणि माधवबा घुले यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी ही जी तुफान मल्लाची गर्दी जमली आणि खरं तर तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम नतमस्तक होतो, कारण पूर्ण जिल्ह्यात सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी पावसाचं सावट असताना, मुसळधार पाऊस असताना तुम्ही सर्वजण हजारोच्या संख्येने इथे उपस्थित राहिला आणि आमच्यावरचं प्रेम दाखवून दिलं. त्याच्यामुळं सर्वप्रथम मी तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. नेकरूर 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 गावचे सरपंच इथं उपस्थित आहेत, त्यांचा बी आभार. आज तेरखेडा गावातील सर्व आमचे प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, आमचे फटाका असोसिएशनचे अध्यक्ष आणि देवळाली गावचे सरपंच विशाल बापू टगे, सरपंच राहुल दादा आडमुठे, सुनील शेळके, सर्वजण, निलेश मस्के असते, गणेशभाई जगदाळे असते, सर्वजण उपस्थित आहेत. आणि हा जो ग्रुप आहे, ह्या ग्रुपची जी ताकद आहे, ही अशी ताकद असणारे आमचे आदरस्तंभ आदरणीय धनंजय सावंत साहेब यांची इथं उपस्थिती आहे. आणि आता ना ग्रुप चालवायचं सोपं नसतंय, भरपूर अडचणी असतात, प्रत्येकाला माहिती आहे. घरातलं चार जणांचं कुटुंब सांभाळणं होत नाही, परंतु हा ग्रुप सांभाळण्यासाठी आमच्या पाठीमागे जे खंबीरपणे उभे असणारी आमची टीम आहे, त्या टीम पैकी एक असा कोहिनूर हिरा म्हणला तर देवळाली गावचं समाधान सातव. खरंच कसलंही संकट असलं, कसलीही अडचण असली तरी त्याच्यावर मार्ग काढून आमच्या सोबत खंबीरपणे उभा राहतात. तसेच भरपूर परांड्याहून गणेशभाई जगदाळे आहेत. सर्वजण, माझी तुम्हाला सर्वांना अशीच एक विनंती आहे की विकी दादाचं सामाजिक काम, त्याला असंच गोरगरीब जनतेची मदत करण्यासाठी तुम्ही सर्वजण त्याच्या मागे असंच ताकदीत उभा राहावा.
कारण तुम्ही सर्व असल्यावर किती जरी अडचण आली तरी आम्ही डगमगणार नाही, ते तुम्हाला माहिती आहे. कारण आजपासून भरपूर अडचणी आल्या, त्याच्यामुळं बाकी काही बोलायची जास्त गरज नाही. कारण पहाडासारखा आमचा नेता आमच्या मागे आहे. कारण किती जरी संकट आलं तर खरं घरातल्या सारखं एकदम साहेबाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. घरात जेवढे कुणाचं काय कोण बघत नसेल एवढं या पहिलवान ग्रुपचे धनंजय दादा सावंत साहेब बघता. त्याच्यामुळं मी साहेबाला नतमस्तक होतो आणि साहेबाला विनंती करतो की साहेब तुम्ही कायम असाच आमच्यावर प्रेम राहू द्या ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्व पैलवान ग्रुपचे सदस्य, सर्व गावचे नेते मंडळी सर्वजण जमला, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन हजर राहिलात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक होतो. आणि सर्वजणांना विनंती आहे की कार्यक्रम झाल्यानंतर राधाकृष्ण मंगल कार्यालयावर जेवणाची व्यवस्था केली आहे, कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल, कुणाचा काय संबंध झाला नसेल तर राग मानू नका. तुमची सर्वांची किंमत ही सारखीच असणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद अक्षय अप्पा. खर तर बोलता बोलता दादा नाही तुम्ही सांगितलं दादा, ही पैलवान पोरं लय इमानदार असतात हो दादा. इमानदारीने एकदा दिल्या शब्दाला जगणारी पोरं असतात, या पोरांना कधी विसरू नका. आणि अशाच पैलवानांची फळी आपल्या कायम सोबत राहील याचा ठिकाणी सर्वांना आत्मविश्वास वाटतोय.
तेरखेडा गावचे सुपुत्र पैलवान ग्रुपचे अध्यक्ष
सोलापूरहून सागरभाऊ मोठे झाले, त्यांचंही स्वागत आहे.
माननीय विकीदादा चव्हाण व पैलवान महादेव घुले या दोन्ही जोडींचा इथं आता आपल्या तेरखेडा नगरीमध्ये वाढदिवस साजरा केला जातोय. मोठी आनंदाची बाब आहे ही. या ठिकाणी जिल्ह्यातील या दोन्ही पैलवानावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आता सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय दादा सावंत यांच्या उपस्थितीमध्ये इथं आता केक कापून वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
अगोदर समाधान दादा सातव यांना विनंती आहे, एक दोनच शब्द आपण आशीर्वाद द्यायचे. कामाचा माणूस आहे, बोलतो कमी पण कामाचा जास्त आहे. रात्री अपरात्री बारा एकलाही फोन लावला तरी कायम उचलून या पैलवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारे समाधान दादा सातव.
आमचे सहकारी मित्र विकीदादा चव्हाण, महादेवबाबा घुले यांना दोघांनाही माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, ग्रामपंचायत देवळाली कार्यालयाकडून व सर्व पैलवान ग्रुपकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
या दोघांच्या हातून समाज समाजसेवा घडावी आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय धनंजयदादा सावंत यांना विनंती करण्यात येते की त्यांनी आपले विचार या विचार मंचावर व्यक्त करावे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. खरं तर मी माझं भाग्य समजतो की आज पंधरा जून आणि माझ्या दोन पट्ट्यांचा वाढदिवस या ठिकाणी मला साजरा करण्याची संधी मिळते. कारण राजाभाऊ, आपण सांगितलं की पैलवान इमानदार असतात. अरे वाचतातच इमानदार, वाचतातच इमानदार. त्याच्यामुळं निश्चित या ग्रुपमधलं एकही पोरग वाह्यात जाणार नाही, कारण सर्व शेतकऱ्याची गोरगरिबाची पोरं आहेत. कारण मी पण एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. जरी मंत्र्याचा पुतण्या असलो, कारखानदार असलो, पण माझा बाप शेतकरी आहे. त्याच्यामुळं इथलं प्रत्येक पोरग माझ्या घरातलं, माझ्या हृदयातलं, जसा मी केशवला समजतो तसं इथल्या प्रत्येक पैलवान ग्रुपच्या पोराला तेवढीच इज्जत, तेवढीच माया, कारण ती पोरं सगळी माझ्या घरातली. बऱ्याचशा गोष्टी आहेत. पैलवान ग्रुप ज्यावेळेस उभा राहिला, सुरुवातीच्या काळामध्ये पोरांना खूप अडचणी आल्या, बऱ्याच जणांनी ग्रुप फोडायचा पण प्रयत्न केला, पण निश्चित प्रत्येकाकड एक समय सूचकता होती. कोणी जरी काय म्हणलं तर संध्याकाळी येऊन सांगायचा, दादा ह्यानं असं केलंय, त्यानं तसं केलंय. पण अजून तरी ग्रुपला कोण हात लावू शकलं नाही. आणि तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून जे कोण ह्या ग्रुपला काड्या करतय, तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून सांगतोय, येडे चाळी करू नका. ही पोरं माझे आहेत. एका बी पोराला जर तुम्ही नाटक करायचा प्रयत्न केला तर गाठ माय संघ आहे. आणि हा धनंजय सावंत कधीच कोणाला मोकळ्यात बोलत नाही. कारण आजपर्यंत मला वाटतं मी तेरखेड्यात दोन चार वेळा भाषण केलंय, पण असं कधीच बोललो नाही. कारण राजाभाऊ, तुम्ही पण वस्ताद आहात, तुम्ही पण तालीम चालवली. प्रत्येक वस्तादला वाटतं माझा मल्ल इमानदार आहे, चांगला आहे, माझी पोरं इमानदार आहेत, पण पोरांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणून ही बोलायची वेळ आली.
आज विकीदादा चव्हाण, महादेव घुले या दोघांना मी माझ्याकडून, माझ्या सावंत परिवाराकडून या विधानसभाचे आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. वेळ आली नाही म्हणण्यापेक्षा माझं आयुष्य सुद्धा या पैलवान ग्रुप मधल्या पोरांना लागावं ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि या ग्रुप मधल्या प्रत्येक पोराचा वाढदिवस साजरा करण्याचा योग मला यावा हीच प्रार्थना करतो. परत एकदा या सगळ्यांना वाढदिवसाच्या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धनंजय दादा सावंत, तुम्ही अशीच साथ या पैलवानाला द्याल अशी अपेक्षा या तेरखेडा वासियाकडून केली जाते. यानंतर ज्यांचा वाढदिवस आहे ते भावी जिल्हा परिषद सदस्य विकीदादा चव्हाण यांना विनंती करण्यात येते, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
हॅलो हॅलो नेकनूरचे सरपंच सुंदर लांडगे, बापू साडेकर आणि मी स्वतः जीवन शिंदे धांडे सरपंच यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. आणि नेकनूर ते तुळजापूर पायदिंडी आम्ही सतत घेऊन येत असतो. सुजित अमरापूरकर शेठ यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी दिंडी घेऊन येत असतो. आणि आम्हाला याच्या अगोदर भैया साहेबांचं ठिकाणी बाहेरच नेतृत्व मिळालेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी काय अडचण आली तर सतत आम्हाला फोन करीत जा. आणि आम्हाला आमचे सुधाकरजी दांगडे त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं त्यांचा वाढदिवस आहे, आम्ही या ठिकाणी आलो त्यांचा सत्कार करण्यासाठी. आमची काही मंडळी आलेली आहे. त्या ठिकाणी गणेश शिंदे, सुधाकर दांगडे यांनी वरी यावं, आम्हाला एकदा एक वेळ या साहेबांचा सत्कार करावाचा आहे, ही आमची इच्छा आहे. आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो यांना उदंड आयुष्य लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
धन्यवाद. यानंतर विकीदादा चव्हाण विकीदादा चव्हाण आपल्याला विनंती करण्यात येते की आपले चाहते खाली उभारलेले आहेत, ते आपले मनोगत ऐकण्यासाठी अतिशय आतुर झालेले आहेत. आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. विकीदादा चव्हाण बोला बोला, घाबरू नका, बोला. यांना हसू द्या, तुम्ही बोला. स्टार्ट, बोला बोला.
आज
थोडं वर जरा माईक.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझे नेते आधारस्तंभ ज्यांच्यामुळे मी आज इथं आहे, धनंजय दादा सावंत साहेब, सर्व मित्र परिवार, सगळ्यांची काही नावं घेत नाही, मला काही बोलायला येत नाही जास्त. सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद. आता यानंतर महादेव घोले यांना विनंती करण्यात येते की महादेव घोले यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. महादेव घोले आपले सुद्धा चाहते या ठिकाणी खाली उभारलेले आहेत, आपण मनोगत व्यक्त करावं.
लोणी सर्कल वरून विजय शिंदे, समाधान नलवडे सर्व मित्र परिवार आलेला आहे, त्यांचंही स्वागत आहे. बीड, सोलापूर आणि संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात एका पैलवानाच्या कर्तृत्वाची चमक दिसून आली आणि अशा पैलवानाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी स्वतः धाराशिव जिल्ह्याचे युवा नेते धनंजय दादा सावंत साहेब स्वतः उपस्थित झाले.
भला मोठा केक या ठिकाणी आणलेला आहे. आता या दोन्ही वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात इथं साजरा करत आहे. Hello hello check.
आदरणीय दादासाहेबांच्या शुभहस्ते दोन्ही पैलवानांचा सन्मान झालेला आहे.
हॅलो
औक्षण करून वाढदिवसाचा केक मोठ्या उत्साहात या ठिकाणी कापला जातोय.
फटाक्याची आतिषबाजी करण्यात येत आहे या ठिकाणी आणि फटाक्याची आतिषबाजी करून दोन्ही पैलवानांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये या तेरखेडा गावामध्ये साजरा केला जातो.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, तुम जिए. दरारा, हॅलो, दरारा दरारा विकी दादाचा दरारा.
विकी दादांच्या आणि महादेवाबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झाल्या तमाम पैलवानांचं पुन्हा एकदा मनापूर्वक अभिनंदन आणि स्वागत. सोलापूर शहर पैलवान ग्रुप अध्यक्ष सागरभाऊ मोरे सर्व मित्र परिवारासह आले, त्यांचंही स्वागत आहे.
हॅलो हॅलो. हे होतच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, आता राहणार आम्ही नंबर वन. अरे दरारा दरारा विकी दादाचा दरारा, दरारा दरारा विकी दादाचा दरारा, दरारा दरारा विकी दादाचा दरारा, दरारा दरारा विकी दादाचा दरारा. होतच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, होतच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. दोस्तीच्या दुनियेतला माणूस पक्का, पैलवान ग्रुपचा हुकमी एक्का, दोस्तीच्या दुनियेतला माणूस पक्का. गोरगरिबांचा करता धरता सावंत साहेबांचा कार्यकर्ता, गोरगरिबांचा करता धरता सावंत साहेबांचा कार्यकर्ता, जीवाचा जीवलग खरा. अरे गोरगरिबांचा करता धरता सावंत साहेब. होतच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, होतच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही.
बचपन.
असा एक नंबर आहे. हे असे आले किती, असं केलं किती, असं आले किती, असं केलं किती, असं केलं किती, शंभर केलं किती, शंभर.
हा बघा सगळे समोर.
Happy birthday.